नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दोन चार दिवसाआधी आपण एक व्हिडिओ टाकला होता जो शेतकऱ्याची आत्महत्या केल्यानंतर त्या घरातली कुटुंबातली परिस्थिती काय होते त्याबद्दल मी मी स्वतःच एक शेतकरी बनून रडून त्या ठिकाणी व्यक्त केली होती. सोबतच शेतकरी आत्महत्या करण्याच्या अगोदर त्याच्या मनामध्ये किंवा त्याच्या जीवनामध्ये काय संघर्ष असतो, तो किती अडचणींना तोंड देत असतो आणि कशा पद्धतीने तो संघर्ष करतो त्याचा तो व्हिडिओ होता. तो व्हिडिओ मी पब्लिश केला, टाकला, खूप चांगला प्रतिसादसुद्धा मिळाला लागला. म्हणजे बाकी इतर आपल्या चॅनलवरती मला माहिती आहे की खूप सारे सबस्क्रायबर असले परंतु व्ह्यूजचा खूप कमतरता आहे, पण त्याला व्हिडिओला जे होता खूप चांगला प्रतिसाद मिळाला, खूप चांगला म्हणजे खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि त्या व्हिडिओला प्रतिसाद मिळाल्यानंतर त्या ठिकाणी चांगले चांगले कमेंट्स पण यायला लागले. परंतु काही लोक काही ना काहीतरी एक दोन तरी पर्सेंट असते की जे त्यांना कुणाच्या तरी भल्याचं बोललेलं किंवा कुणाच्या पाठिंब्याशी बोललेलं कधीच खुपवत नसते. आणि त्यातल्या त्यात शेतकरी वर्गासाठी कोणी बोललं तर काही लोकांना तर मुळीच खपवूनच घेता येत नाही. तर त्यात मला एक कमेंट आलं आणि ते कमेंट मला थोडंसं खूप वाईट वाटलं ह्या गोष्टीचा की अशाही पद्धतीनं त्या व्हिडिओला घेतील असं मला वाटलं नव्हतं. आणि तो व्हिडिओ, तो कमेंट जो होता त्याचा मी रिप्लाय पण दिलेलं. तुम्ही त्या व्हिडिओच्या खालती तो कमेंट जाऊन पाहू शकता आणि त्याचं रिप्लाय काय दिलं मी ते पण सुद्धा तुम्ही समजून घेऊ शकता. त्यात मला कमेंट केलं होतं की बा सर्वात जास्ती आत्महत्या शरद पवार आणि काँग्रेसच्या काळात झाल्या आणि हा व्हिडिओ तुम्ही फक्त बी जे पीला बदनाम करण्यासाठी आणि काँग्रेस आणि शरद पवारचा प्रचार करण्यासाठी आणि जिहादी लोकांना आपला माल वदूर वदरवार काय होय की ते माहीत नाही विकतात, त्यामुळे ही पाळी येते. तुम्ही वक्फ बोर्डाला शेतकऱ्यांच्या जमिनी हडपा करण्यासाठी मदत करत आहात. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये जे मी शेतकऱ्यांची आजची परिस्थिती मांडली होती, ठीक आहे, आजची परिस्थिती मी शेतकऱ्यांची मांडली होती, त्या ठिकाणी कुठल्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा आणि कुठल्याही राजकीय पक्षाचा ना तिथं नाव घेतला होता आणि ना कुठल्याही राजकीय पक्षासाठी तो व्हिडिओ बनवला होता. पहिली गोष्ट अशी की जो शरद पवार किंवा कोणताही राजकीय पक्ष असेल त्यावेळेला कोणतीही कोणाचीही सत्ता असेल, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. कारण ज्या वेळेसपासून आम्हाला चांगली समज आली, ज्या वेळेसपासून मला चांगली समज आली, ज्या वेळेसपासून मी मतदान करायला लागलो त्यावेळेसपासून आज दहा वर्ष ते पंधरा वर्ष होत आहेत हळूहळू, ठीक आहे, दहा वर्ष ते बारा तेरा जवळपास वर्ष होत आहेत. कारण की ज्या वेळेला दोन हजार चौदाची निवडणूक झाली त्यावेळेला मी अकरावी बारावीमध्ये काहीच्या त्या दरम्यान होतो. त्यानंतर आम्हाला कुठंतरी जाण यायला लागली, समजायला लागले की समाज काय आहे, जनता काय आहे, लोक काय आहेत, कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी.
त्यानंतर कुठंतरी आम्ही सरकार हेच पाहिलं, आम्हाला पुढं काय झालं मागं काय झालं नाही माहिती, परंतु जीपासून ते झालंय त्यावरती आपलं बोलणं हे आपलं काम आहे. आता ते कुठल्या पक्षाला लागतंय कुठल्या पक्षाला नाही लागतंय हे त्याच्याबद्दल मी कुठलाच ह्या बोलत नाहीये. आणि उद्या पुढं चालून जे काय आम्ही सत्ता पाहू आणि त्यावेळेला जे काही सरकार असेल त्याला सुद्धा बोल सडेतोडपणे बोलणार, असंच बोलणार जे आज बोलत आहे. आणि मी आजची परिस्थिती मांडलोय, कुठल्याही सरकार यासाठी जबाबदार आहे असं बोललेलं पण नाही, कोणतं सरकार या जबाबदार आहे हे सुद्धा बोललेलं नाही. ही परिस्थिती आजची नाही आहे, गेल्या कित्येक वर्षापासून सत्तर पंच्याहत्तर वर्षाहून अधिक आपल्या देशाला भारत स्वतंत्र होऊन झाले तरी सुद्धा आजही आपले मुद्दे तेच आहेत, तेच आहेत आजही आपले मुद्दे. वीज, हवा, पाणी, सडक, रस्ती हेच संपत नाहीत मुद्दे अजूनही. म्हणजे एवढं वर्ष होऊन सुद्धा कोणती सत्ता, कोणता सरकार, कोणतं राज्य, कोण प्रशासकीय, कोण राजकीय माणूस याला जबाबदार आहे नाही माहिती मला. त्या त्या तेवढ्या खोलात नाही जायचं आहे मला. आज ज्यांची परिस्थिती दाखवत आहे, आज जे दिसत आहे ना त्याच्याबद्दल फक्त मला बोलायचं आहे. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यासारख्या ठिकाणी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका महिन्यात, ऑक्टोबर महिन्यामध्ये एक्कावन्न जर का आत्महत्या होत असतील, फ एका महिन्यात एक्कावन्न, ठीक आहे, एका महिन्यामध्ये एक्कावन्न आत्महत्या होत असतील, यासारखी शोकांतिका दुसरी कोणती आहे हो? ह्या शोकांतिका पाहून मला अश्रू अनावर झाले आणि तेच मी फक्त तुमच्या पुढे व्यक्त केलं. यात काय वाईट केलं? आता राहिला प्रश्न कुणाला भलं होत आहे, काय भलं होत आहे, मला त्याच्याशी काही घेणं देणं आहे. मी याच्या आधी पण आपण व्हिडिओ टाकलेला, दोघांचाही पंचनामा केलेला, लाईव्ह पण करून मी तुम्हाला सांगितलं की दोनही पक्ष किंवा दोनही घटक, दोनही महायुती आणि महाविकास आघाडी, दोनही ह्या गोष्टीला कसे जबाबदार आहेत आणि त्यांनी जो महाराष्ट्रामध्ये चालवला आहे ते कशा पद्धतीनं चुकीचं आहे. वाटप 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 वाटप, याला पैसा येणार कुठून? मॅनेजमेंट काय आहे तुमच्याकडं? महिलांना कुठलेही पैसे नकोयत, माझ्या आईला, माझ्या बायकोला, माझ्या बहिणीला कुठलेही पैसे नकोयत, कुठलेही नकोयत, नाही पाहिजेत. त्यांना, महिलांना सशक्तीकरणासाठी काम करा, त्यांना मजबूत बनवण्यासाठी काम करा, पैसे देण्यासाठी नाही हो. त्यांना हा गृहउद्योग द्या, तालुका लेवलवरती काम द्या, जिल्हा लेवलवरती काम द्या, त्यांच्या हाताला काम द्या, युवकांच्या हाताला काम द्या. काय ते चार हजार रुपये देताय तुम्ही घरी राहण्याचे? याच्यानं रोजगार तुम्ही न देता जर का पैसे वाटप केले सरकारनं तर यापासून युवा पिढी बिघडल्याशिवाय राहणार नाही. हे माझं ठाम मत होतं, आजही आहे आणि पुढेही राहील. त्यासाठी रोजगार निर्मिती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि कोणता जे काही वक्फ बोर्ड असेल, जे शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करताय, त्यासाठी सरकार सरकार जबाबदार आहे. तुम्ही सक्तीचा नियम बनवा ना, तुम्ही त्या ठिकाणी इंटरफिअर करा ना. एखाद्या ठिकाणी जर का चुकीचं घडत आहे, एखाद्या ठिकाणी चुकीचं होत आहे, तर तुम्ही त्यावरती ॲक्शन घेऊ शकता. तुमचं डबल इंजिनचं सरकार आहे, दोन्ही ठिकाणी तुम्ही आहात, मग वाट कुठं बघताय? काय मुद्दा काय राहिलाय? आजच नाही, मग त्या लोकांना समजत नव्हते, मग तुम्हाला समजताय ना, आपल्याला समजताय ना. सरकार म्हणजे आम्हीच आहोत.
मग आपल्याला समजतं ना, मग करा ना, विषय काय आहे? तर हे अशा पद्धतीचे कमेंट करतायत, यापासून काय होणार आहे? जी आजची परिस्थिती आहे ती ढावल डावलल्या जाईल, डावलल्या ढकलल्या जाईल. म्हणजे ज्या गोष्टीला आज जबाबदार आहे, मला सांगा, मला आज भूक लागली, मला आज तहान लागली, माझ्या पोटात आज दुखत आहे, तर मी कुणाला सांगणार? कुणाला सांगणार? जो आज माझा सांभाळ करताय त्याला सांगणार ना, की काल सांभाळ करणारा होता त्याला सांगू? त्याला सांगून काय उपयोग होणार आहे? मी आजचं बोलतोय, आज मी उपाशी आहे, आज मला खायला द्या ना. काल उपाशी होतो, काल नव्हतो, कालच्याला काय करू मी? आज आज उपाशी आहे मी, आज महत्वाचं आहे, आज ते समजून घेणं ही अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप चांगला होता, अत्यंत महत्त्वाचा होता. कुठल्याही राजकीय हेतून बनवला गेला नव्हता आणि कुठल्याही राजकीय पार्टीसाठी बनवलेला गेला नव्हता. मी कुणाच्या बापाचा बांधलेला नाही आहे आणि कुठल्या राजकीय पक्षाचा मी दबील नाही आहे आणि कोणाकडून चार पैसे घेतले नाहीत. आणि माझ्या छोट्याशा यूट्यूबला कोण पैसे देणार आहेत आणि कशासाठी? आणि जर का ध्रुव राठीच्याच म्हणल्या पैसे घ्यायचे असते ना, तर थेट बीजेपीकडेच गेलं असतं अगोदर, कारण की सर्वाधिक श्रीमंत पार्टी आज तीच आहे, त्यांच्याकडेच गेलं असतं पैसे मागायसाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की पटला असेलच, पटला असेल तर लाईक करा आणि शेअर करा इतरांना सुद्धा, त्या हरामखोरांपर्यंत पोहोचू द्या ज्यांच्यापर्यंत ज्यांची अशी मानसिकता काम करते. एखादा व्यक्ती चांगल्या का कार्यासाठी काम करतोय त्याच्याबद्दल जर का असे विचार करत असतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या आणि सद्बुद्धी त्यांना द्या, त्यांना सद्बुद्धी येऊ द्या जराशी. तर तुम्ही सुद्धा काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार सर्वांना, आणि तो आपल्यासोबत सोबत इतर तुमच्या जवळच्या लोकांची सुद्धा काळजी घ्या. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.